सीमे सीमे सीमे, दुनिया की कोई भी ताकत मुझे तुझसे जुदा नहीं कर सकती.
अरे अरे शिमी नाही मी राजा आहे, नीट बघ.
ए, याला झालं काय?
अरे काय भूतानी पछाडलं का काय तुला?
ते सीमे कुठे?
असं आरडून का म्हणून उठला झोपातून उठल्या वाणी? बस खाली.
अरे बस.
आयो.
स्वप्न बिप्न पडलं का काय?
हा, मला वाटतं शिमेला कोणतरी बांधून ठेवलंय.
तुला येऊन जाऊन शिमीच आठवते का नुसती?
तो डोक्यात सिमी?
शिमीच स्वप्न.
हा, आम्हाला नाही सिमी आठवत का? आम्ही म्हणतो का खावा?
ए, माझं प्रेम आहे तिच्यावर, तुला माहिती का?
पण आमचं प्रेम नाही का तिच्यावर? तो एकट्याच प्रेम आहे का तिच्यावर?
मा- माझं किती प्रेम आहे शिमीवर.
म्हणजे
जवळ जवळ शिमी बघत होता तेव्हा प्रेमातच पडत ती.
माझं प्रेम आहे, अख्ख्या गावाचं प्रेम आहे त्या सिमीवर.
येते का काय वहिनी धुवायला? धुणं चालले धुणं धुवायला.
काय ग, कुठं चालली? इकडे ना.
काय म्हणते, मला टाइम झालाय, बोल जाई.
अगं तो जमलं म्हणी.
कोण म्हणलं तुला?
ती शेजारची काकू तर म्हणे तिचं जमलंय.
काय ऐका त्या बटकीच,
काय बाई बाया काय म्हणतीन काय नाही, तपासच नाही लागणार.
त्याच काय ऐकू नका. आपलं आपलं एवढं जमलं बिमलं नाही आपलं.
अगं बस ना, ये ना इकडं.
नको बाई, मला धुणं धुवायला जायला टाइम झालाय मला.
हा
तुला येत काय बोलली तर बोलती, नाही बोलली.
बरं ये ये परत या.
येते की धुणं धुवून येते मी. चलय मावशी, येते काय पाराव धुणं धुवायला?
शिमी चालली बरं का एकटीच धुणं धुवायला. हे दोघं कुठे आता यांना भेटायला पाहिजे. या दोघांना एकदा सांगितलं, यांना देऊ का आम्हाला, म्हणजे गावाचं कल्याणच. आह.
अख्ख्या गावाचं नाही, माझं म्हण माझं.
शांत बस. ती अजून काय कोणाला पटेल बिटेल नाहीये. ती ज्याला पटन ना तेव्हा मग त्याची सिमी. तुझं प्रेम आहे, याचं प्रेम आहे, अख्ख्या गावाचं प्रेम आहे, मग काय लगेच त्याची झाली का ती? अख्ख्या गावाची झाली का?
नाही तर काय, तुम्ही आपली
चल.
कवा पावा निसा सिमीचा विषय काढतो.
अरे दिवसा ढवळ्या मला स्वप्न पडत तिचे, म्हणजे माझं किती प्रेम असेल तिच्यावर.
आम्हाला रातशे पडायचं आणि दिवसा पडायचा, मग आम्ही सांगत बसलो का लोकांना?
मग रातचे तर कोण नाही पडत, मला दिवसा पडत आहेत माहितीये की तुला.
खरंच मला सिमी जर आठवली ना यार, रात रातभर मला झोप येत.
बाळा इथं बस.
ए शिमीला मला पाहिलं ना असं वाटतं माझीच बायको आहे.
हा
लगेच गळ्यात हात टाकावा.
अरे भाऊ बस खाली इकडे,
अरे तुम्ही मित्र नाही, तुम्ही गद्दार आहे गद्दार.
तो जावा.
खाली बसून बोल इकडे.
काय खाली बसून
मित्र नाही म्हणजे सिमी काय कोणाला पटेल नाही अजून. हा एक तर तो लग्न नाही, याचं नाही, मा नाही. हा मी जाणार आहे मुंबईला आणि मुंबईला मी मोकार पैसा कमवणार आहे आणि मग सिमीच्या आई बापाला माझी मोटरसायकल दाखवणार, मग माझी जमीन दाखवणार, माझा बंगला दाखवणार.
थांब तू, थांब थांब थांब.
सिमी आपाप हा म्हणून मला.
अरे माझ्या बंगला पण आहे, मोटरसायकल इथं विचारूच नको.
बस बस.
पैसा तर एक कोटी रुपये झाले आपले यंदा, एक कोटी.
मामाच्या पोराच्या गाड्या आणतो आणि इकडे शहाणपणा शिकलो. आणि तुला काय म्हणे मुंबईला?
हा
हा
अरे खायला आणि धुवायला जातील ते पैसे.
मग बारके लय निवांत बसलं रे. गावात काय बाहेर बारा पुरी बिरी गेले का नाही?
गावात फक्त राहिली लय कमी पुरी राहिल्या. आता सिमी एक राहिली ती बिगर लग्नाची. आता कोणी ॲटिट्यूड दाखवायचा आणि कोणी श्रीमंती दाखवायची हे देव ठरवीन, नाही तर सिमी ठरवीन. पण सोन्याला एकदा येऊ दे आपल्यापर्यंत, तवाय तवाय तो सोन्या लगेच आपल्याकडे आला.
ना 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 ना.
उद्या आता काय?
अरे याला काय झालं?
अरे त्याचा फोन वाजत आहे म्हणून नाचत आहे तो.
अरे तुम्ही इथं बसले येड्यानो, अख्ख्या गावात तुम्हाला सापडून आलो.
मग काय संडासला बसायचं?
इकडे इकडे
मला यायचं तुमच्या.
एक आता
याला काय झालं हसायला?
ए ए, गोळ्या कापल्या काय याच्या?
येडे लावायला घरी.
गोळ्या कापल्या का रे?
ए, याला काय झालं हसायला?
अरे बावळटांनो, तुमच्यासारखे तरुण पोर पोरींच्या मागे हिंडायचं सोडून इथं गावात बसले पारावर. तुम्हाला काही डोक्याचा भाग आहे का नाही? हं?
मग झालं काय?
पाहतो काय माझ्याकडे झालं काय?
झालं काय?
अरे ती शिमी एकटी गेली बारावर धुणं धुवायला. अख्ख्या गावात बघून आलो तुम्हाला, तुम्ही एकच सापडाल मला.
तुम्ही बारावर गेले?
शिमी, माझी शिमी.
ए माझी शिमी.
ए, दोन मिनिट थांब थांब. ती कोणची ते देव ठरीन नाही सिमी ठरीन. तू जवळ येऊन आम्हाला नीट स्पष्ट काय बातमी आहे कम्प्लीट सांग.
आपण मी आता येत होतो, मी चाललो असा,
हा हा
हा असा
शिमी नेमकी मला तिकडून बारावर जाताना दिसली.
हा हा.
मी तिला पाहिलं.
बर पाहिलं.
पहिल्यांदा म्हटलं ह्या तिघांना सांगा, झालं एखाद्याचं बरं तर बरं आहे, बरोबर आहे, मला तेच लागत.
हा
आज ते
अरे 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 अरे, ला, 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 ला. काय म्हणायचंय तुला नक्की?
व्हॅलेंटाईन म्हणायचं.
हा तेच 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 तेच
व्हॅलेंटाईन डे म्हण ना.
व्हॅलेंटाईन डे.
व्हॅलेंटाईन डे.
हा.
आज तो व्हॅलेंटाईन डे, शिमी गेली बारावर. तुम्ही बघा आता तिघ बिगर लागण्याचे म्हणून तुम्हाला सांगायला लावलं. आता तुम्ही ठरवा तिघ काय करायचं आणि काय नाही.
बाराव गेली.
तू नको शिमी मागं येऊ पण हा आम्ही आहे.
मी ब्रह्मचारी, मी हनुमानाचा भक्त.
ए सरक नको लय पुढं.
दोन मिनिट थांबा.
बघा भाऊ तुम्ही
तुम्हाला मी मागाशी सांगितलं होतं व्हॅलेंटाईन डे असू म्हणजे काय असू, पण सिमी ज्याची होईन त्याची. लगेच माई सिमी माई सिमी करायचं नाही भाऊ. तिथं रेस लागली रेस. जो जीता वही सिकंदर,
वय सिकंदर,
माझ्याकडे नको बघू, इकडे बघ, मी नाही तुमच्यात.
जो जीता वही सिकंदर.
वय सिकंदर आपलीच शिमी.
हा
धन्यवाद भाऊ, तो आम्हाला सिमीचा पत्ता दिला.
आपलं कामच ते ना दादा, तुमचं चांगलं तर माझं चांगलं.
जय बजरंग बली. आता सिमी आपलीच.
मला पण सोन्या म्हणतात नाही, एक एकाला लुगड्यात बांधून हाणायला लावलं तर आपलं पण नाव सोन्या नाही काय. आईला माझ्या नादी लागतात, माझ्या सोन्या म्हणतात मला सोन्या.
आमदार खासदार याचे मित्र, गावात विचारित नाही याला कुत्र, नुसतं खोटच हाय हे.
<laughs> वहिनी तुम्ही इथे बसल्या का?
काय झालं रडायला?
हो माय आजोबा लय आजारी हो, पर मरायला लागलाय हो.
मग गेले नाही ना अजून?
नाही अजून गेला नाही. मला मग त्याला म्हणलं तुला दवाखान्यात नेऊ का, तो नाही म्हणला. पण इकडून तरी एखादं फुल आण वास घ्यायला. तुमच्या इथं मला माहिती होतं फुले फुल देतं का बिचाऱ्याची शेवटची इच्छा आहे.
फुलं फुलांनी काय होतं?
वास घेतला होता त्याला जरा तरतरी येईल.
अरे वा, दे ना मग, धर ना.
बाबाला वास देतो, बघ बाबाला देतो.
बाबालाच द्या.
आता या वर्षीचा व्हॅलेंटाईन डे सिमे फक्त तुझा आणि माझा इतिहास घडून दाखवल. या वर्षीचा व्हॅलेंटाईन डे
अहो हसून हसून जीव झाला येडा, अहो हसून हसून जीव झाला येडा.
सिमे.
खुळा की काय डोक्यावर पडल्या आणि करता येड्या घुळत.
अगं आज काय तुला माहिती का?
काय
अगं तुला खरंच माहिती नाही?
मला नाही माहिती, बोल पटपट.
अगं अख्ख्या गावाला माहिती आज व्हॅलेंटाईन डे.
मग मी काय करू?
अगं मा संग गावात किती गुलू गुलू बोलती.
मला आलाय कपडे धुवायचा कटाळा, एवढ्या उन्हात तानाचं पाठवलं उगं.
अगं कटाळा काय यायचं काय माझ्यासारखं असल्यावर तुला कटाळा काय मोडी यायला पाहिजे ना उलट.
मला पाणी देतो का काढून मग?
तुला पाणी काढून देऊ का?
वय
मला पाहू दे, मला कोणी पाहते.
कोण नाही, दे काढून. घेते इकडं, कोण नाही, दे काढून.
देतो वरून तुला हे कपडे घे खाली.
चांगलं काढा, घाण आहे आतमधले.
हा? यायला वहिनी इथं बसली काय? वहिनी
काय हो?
काय नाही, काय करता म्हणलं?
काही नाही, बसले, बोला ना, काय म्हणते?
अरे वा, दुकान बिकान चालू आहे म्हणायचं. हा?
हा चालू आहे ना.
आज लयच भारी दिसता तुम्ही हो.
अय्या खरंच?
हा मग बेल्ट बिल्ट मस्त एकदम. हा काय खाल्लं आज?
भाजी पोळी.
भाजी पोळी?
हम्म. तू नाही जेवला का?
चला नाही, जेवायच चाललोय घरी आता.
काम धंदा करीत जाय जराशी. कुठे हिंडत तो करावानी?
अहो कामालाच आहे मी, तुम्हाला माहित नाही का?
कुठं रे?
म्हणजे पुलाच्या खालतून
काय करतो?
मेंढ्या वळीतोय.
मेंढ्या वळीतो?
हा
चांगला एवढा चांगला दिसतो आणि खुशाल मेंढ्या वळीतो, तुला काही कळतं का?
चांगला दिसतो मी.
मग कोणी बायको देईन का तुला मेंढ्या वळल्यावर?
हा बरं जाऊ दे, हाताला चव घातली. मग एक गुलाबाचं फुल घेऊ का एक?
हा घे ना. कशाला रे, काय आज?
नाही ते देवापुढं ठेवायचं आहे ना, मारुतीला नमस केलाय मी.
हा का? हा का?
हा हे घेऊ का?
बरं घे जा. हा घे.
Thank you बरं का. चला.
Welcome.
हा.
अगं फार दम निघला का?
ऐक ना, माझ्या हाताची लय साल निघाली.
हा
आपण व्हॅलेंटाईन करू ना थोड्या वेळाने. एवढ्या पॅन्टीला साबण लावून दे की.
पॅन्टीला मी साबण लावून देऊ?
वय की, दे की, माझ्या हाताची लय साल दुखते.
अगं कोणी गावातलं पाहिजे ना ग.
अरे कोण नाही बघत, तू दे लावून.
तेवढं तू धुवून लवकर देवळापाशी ये. फुल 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 तो का ठेवू का माका किती?
वय तुझा येते मी, तुझा येते मी. राहू दे मायक, राहू दे, तुझा जा, तू जा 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 जा.
इकडे आहे काय? हम्म. शाळेला कोणी नाही नाही रे. आज हिला प्रपोज मारल्याशिवाय सोडित नाही. हं? श- शे- सीमा सीमा.
पव्या, तू आलास होय?
हा. हा
ऐक की, माझं एक काम कर ना.
काय?
ते तेवढे कपडे दे की पिळून.
कपडे पिळून?
दे की, दे की, माझ्या हाताला लागले, लय डोकं दुखत आहे माझं. दे दे की, दे की, ते पाणी बी काढायचंय.
चायला मी तर फोटोग्राफर आहे, मला ते कपडे कसे जमणार गं? पाणी काढायचं
काढ तेवढे कपडे, दे की पिळून.
असं म्हणते.
हा वय चल. दे की काढून.
शाळेला पाणी काढायचं.
हा काढ की.
चढू का वर?
हा वय.
ये बाबू,
हळूच हा, तू बी पडशील.
तू बी पडशील. अजून कोण पडलं घ्यायच्यात?
कोण नाही पडलं रे पव्या.
आयो ये बाबू, लय जड काय ही बादली?
नीट पिळ की.
पिळायचे का धुवायचे?
वय पिळायचे, मला बी कंटाळा आलाय.
मला पिळता येत नाही, मी धुवून देतो का तुला?
पिळ ना.
मी धुवून देतो. अरे वा, आई देवा, एका प्रपोज पायी काय काय करावं लागत आहे. बस का?
हो हो.
हा, अजून किती धुवायचे? हम्म.
पव्या, अख्खं वल्ल केले की तुम्हाला.
वल्ल झालं.
पव्या, तू काहीच कामाचा नाही.
हा?
निघ इथनं, निघ निघ निघ.
अगे तेवढं गुलाब
तू मंदिरा पुढे भेट, तुला सांगते मी. निघ निघ. भंगार नाही तर मला बी वल्ल करू.
जायच्या गावात.
काय म्हणे, आज लय खुश दिसता.
काय रे, खुश दिसते? तू काय करतो?
काय नाही, मी एमबीबीएस आहे.
काय?
म्हणजे एमबीबीएस म्हणजे म्हशी बघत बघत शेळ्या वळायच्या.
अरे वा, खरंच? कुठं डिग्री घेतली रे?
हे तिकडं.
कुठं?
हे खालच्या शाळेत.
हा, खालती कुठं शाळा आहे? ऑप्शन दिला.
बरं जाऊ द्या वहिनी, अं, तुमचं एक फुल घेऊ का?
काय रे, आज काय आहे?
सीमा, हे सीमा.
ऐ राजा, खुळ्यागत नका करू, इथं डोकं दुखायलंय मावाला.
ऐ सीमा, काय झालं तुला एवढं राग व्हायला?
मला आलाय कटाळा. हे कपडे पिळून दे एवढं, चल. हा चल चल, दे ते इकडं.
कपडे आणि मी पिळाय. अरे व्हॅलेंटाईन डे निमित्त मी फुल द्यायला आलो.
पिळ किती एवढं पिळ, पिळ किती एवढं कपडं, मग आपण व्हॅलेंटाईन डे साजरा करू.
अरे सीमा.
राजा.
झाली ओके.
हे असं कपडे धुणं असतं काय खुळ्या?
झाली तू.
पाणी काढ. बस झालं राजा, तुला कपडे धुले. ते फुल राहू दे, देवळा पैसा मी आले.
सीमा, दमलो मी पर.
जा की तो, मी आले.
सीमा, दिल दिया है तो जान भी देंगे.
जा जा की तू, जा की आता मारू तुला काहीतरी. जा, ढळ.
ग कुणीतरी येणार येणार ग,
येणार येणार ग तो कोणीतरी.
माझ्या येणार आहे, माझ्या.
माझ्याकडे येणार आहे बाळा.
ए, तुमचं काम नाही बाळांनो.
ए
राजा भाऊ इधर, राजा भाऊ.
अभी के अभी दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा भैया.
पाहतच राहा तुम्ही आता.
सीमा मेरी नहीं तो किसी की नहीं.
ए गप त्याला ते
मग दिले फुलं बिलं दिले?
अरे
ते
Valentine day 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 हा
Valentine day म्हण.
हा.
वेल केला का साजरा केला?
Valentine day.
आता आम्ही आम्ही गेलो होतो सगळे.
हा.
ती जरा धुणं धुत असल्यामुळे आम्हाला जरा तिथे बरोबर वागलं वाटलं नाही. मग ती बोलली का तुम्ही मंदिरापुढे जा, मी आलेच.
हा.
तुला काय बोलले रे?
पण मला मंदिरा पुढे बोलावलं.
तुला रे?
आणि तिने मला सांगितलंय, सीता होय स्वयंवरासारखं हार माझ्याच गळ्यात घालला, म्हणजे फुल द्या.
अय्या.
अरे यार
त्याला याचे याला काय येरीतलं पाणी पाजून आले काय?
बघा आता नेमकी दिले पण तिघांनी पण.
जाऊ दे जाऊ दे, येणार ते आता. आम्हाला बोलावलंय तिने मंदिरापाशी.
ती येईल, टेन्शन नाही घ्यायचं.
बघू बघू बघू.
ए, आली बघ आपली शिमी आली, माझी शिमी आली.
जेवणच करतो मस्त होई. तुमची शिमी आली ना, तुमची शिमी आली. ऐ ये खाली बसून.
खाली बस, खाली बस.
हा
अरे पाव्या, तू काय जरसा इथलं का इथं आलाय का तुझा आला?
सीमा आपली आपली.
काय केलं मी?
काय केलं मी? मला व्हॅलेंटाईन डेचं प्रपोज करतो काय रे शेमड्या?
हा बघितलंस आपलं काय झालं मग?
ऐ मोन्या, ग बस. तोंड बघितलं का तुझं? गावातल्या बायांमागे हिंडतो लटापटानं, मला प्रपोज करतो काय?
आता आपलाच नंबर आहे सीमा, तू आपली.
अय राजा, चप्पल काढून आता तोंडात मारीन.
या का ग सीमा, मी तर किती प्रेम करतो तुझ्यावर.
का ग सीमा, का ग सीमा, ग बस. प्रेम बिम काय नाही म्हणे, माई एवढी जमीन आहे तेवढी जमीन. कधी शेतात गेला का? आई बापांच्या तुकड्यांवर जगाता तुम्ही आणि सांगायले मला. अरे राजा, तुझं फुल हे घे, तुझं हे बी घे तुझं.
या ढिंचाक ढिचांग ढिंचाक ढिचांग ढिंचाक ढिचांग.
ए, शी, शी.
ग बस तिथं.
गावरान मचका, हे गावरान मचका, गावरान मचका, हे गावरान मचका, गावरान मचका, गावरान मचका.
गावरान मचका, हे गावरान मचका, गावरान मचका, हे गावरान मचका.